देखे तो सब वही रे मेरा, देखे तो सब वही रे मेरा, रे मन मोहन लाल, रे मन मोहन लाल.
तो सब वही रे तेरा, देखे तो सब वही रे तेरा. कान्हा रे मन मोहन लाल, कान्हा रे मन मोहन लाल.
ते एक घंटा आता नाही होणार याच्या ते. आता खाली गेलं ना ते रात्रीला कीर्तन.
सबही बिसरू देखे गोपाल, सबही बिसरू देखे गोपाल, कान्हा रे मन मोहन लाल, कान्हा रे मन मोहन लाल.
सबई विसरो देखे गोपाल, सबई विसरो देखे गोपाल, कान्हा रे मन मोहन लाल, रे मन मोहन लाल.
दोन दहा मिनिटं. याच्यात जेवढ लोक काढ तेवढ लोक काढ हं.
सकेत भई रे गोपाल, सकेत भई रे गोपाल,
पंधरा पंधरा मिनिटात हं. पंधरा पंधरा आणि मग आपल्या फोन मध्ये घे.
तो सकित भई गोपाल, तो सकित भई गोपाल,
काही झालं त्याच्याकडून फोन नाही करायचा.
सकेत भई रे गोपाल, सकेत भई रे
महाराज लोक वाटतं हे खराब झालं काय कोण. याच्यात लावले आता. काका
तो सकित भई गोपाल, तो सकित भई गोपाल.
बरं जाऊ दे ना.
भागा रे सब मन का धोखा, भागा रे सब मन का धोखा, कान्हा रे मन मोहन लाल, कान्हा रे मन मोहन लाल.
हे बा काय म्हणतो ते? काय? थांब थांब. काय दाखव.
भागा रे सब मन का धोखा, भागा रे सब मन का धोखा, कान्हा रे मन मोहन लाल, कान्हा रे मन मोहन लाल.
सबही बिसरू देखे गोपाल, सबही बिसरू देखे गोपाल, कान्हा रे मन मोहन लाल, कान्हा रे मन मोहन लाल.
सबई विसरो देखे गोपाल, सबई करू भेटे गोपाल, रे मन मोहन लाल, रे मन मोहन लाल.
तर अंतकरणात भगवंत आहे. अंतरीची घेतो जोडी झाला प्रमाण होऊन गेलं आपलं. पण अशा गोष्टी दुर्मिळ आहे महाराज. मी नेहमी सांगतो असं का बघ नामदेव महाराज, तुम्ही बी ऐकलं असं महाराज बोलले एका ठिकाणी, अशा गोष्टी दुर्लभ आहे. हो. सोरणारी परिमळ येणारी कोमळ योगी आणि निर्मळ
हे दुर्लभची दाता.
दुर्लभ दाता. या गोष्टी दुर्लभ आहे. योगी पण अंतकरण पवित्र आहे असंही सांगता येणार नाही. दुर्लभ आहे. याच्या पुढे बोलले देव जरी बोलता तरी कल्पतरू चालता गज जरी धुवता हे दुर्लभ दाता. या गोष्टी जगात दुर्लभ आहे. मला जगात सांगतो मी, घडलेलं सांगायचं, उगं मोकाट गप्पा नाही आणायचा. याच्या पुढे बोलले नामदेव महाराज, श्रीमंत आणि दयाळू, श्रीमंत असून दया असून अंतकरणात हे सांगतायत गण लोक श्रीमंत आहे, पण कुत्रने सुद्धा हृदय गेले का मात्र डोकं दुखतंय श्रीमंताचं. काय जाळायचं का श्रीमंती त्याची दया पाहिजे. श्रीमंत आणि दयाळू या ग्रहणी कृपाळू अग्नी आणि ये दुर्लभ दाता. या गोष्टी दुर्लभ आहे असं बोलले नामदेव महाराज. नामदेव महाराज म्हणजे देवाचे लाडके भक्त. याच्या पुढं सांगतो तुम्हाला दोन चार कशा ठायच्या मागं. सुंदर आणि पतिव्रता पुराणी काणी ज्ञाता सावध होई श्रोता हे दुर्लभ दाता. माऊली सुंदर आहे, पण सुंदर असून पतिव्रता असणं आशा कमी आहे. ऐकलं का? तुमच्या गावात भरपूर आहे, तुमच्या गावात सगळंच पतिव्रता आहे, पण तुमच्या अंतकरणात आहे, तुम्ही कोण्या घरी जा, आधार आहे खडकीत बरं कुठे जा. आता मला पंचावन्न वर्षाचा अनुभव आहे. बरं, तीन वर्ष राहिलो मी गावात, अठ्याहत्तर एकोणऐंशी अस्सी. आता आमचं भजनी मंडळ ना, आता हे गणपत महाराज त्याच्यातले ती एकच तांगड्याच्या चड्डी चांगली होती, एका बाजूला डोंगर दिसत होतं, सगळ्याचीच अवस्था ती होती. पण सेवा केली भगवंताची, भक्ती मार्गात ते आले, काय योग आला महाराज, सगळ्याची श्रीमंती वाढली. कोण्या घरी जा, काही अडचण नाही. भगवंतांना कृपा केली आणि त्या ठिकाणी पाण्याचं पाणी दुधाचं दूध. भगवंत कसा आहे? कृपाळू आहे, भक्ताचं कल्याण करणारा भगवंत आहे. मला काय सांगायचं, श्रीमंत आहे पण अंतःकरणात दया असणं असंच नाही. बाई पतिव्रता आहे, सुंदर आहे, पण पतिव्रता असणं असं नाही. ऐकलं का? शेवटी बोलले महाराज, ऐकलं का? काय सांगतो तुम्ही? सुंदर आणि पतिव्रता, पुराणी कहाणी ज्ञाता सावध होई श्रोता ही दुर्लभ दाता. पुराण सांगतो, पण सांगतो तसं वागत असेल तर साधू आहे, आणि इथं बोलून जर चोपडेपणा करणार तर साधूचा सोंग आहे. गादीवर बोलून उभं राहून सुद्धा बरेच लोक खरं बोलत नाही नाना महाराज, पन्नास टक्के खोटं. हे मया माया अनुभवातलं आहे, तुम्हाला ऐकले अनुभव काय सांगता येणार नाही. असं आपण जन्मभर ऐकलं काय मिळणार आहे आपल्याला? साधू पाहिजे आपल्याला, सत्य बोलणारे पाहिजे, खरं सांगणारे पाहिजे. राग आला तर येऊ आला, खरं बोललं तर राग येतो. शेवटी नामदेव महाराज बोलले शेवटच्या चरणात, ऐसा सर्व संपूर्ण केवी जाईले चक्रपाणी नामा करीत असे विनवणी मुक्ती चरणी त्याची ए दुर्लभ दाता.
अशा गोष्टी जगात दुर्लभ आहे बरं का. उठाला उठाला उठाला. अशा गोष्टी जगात दुर्लभ आहे आणि त्या संपूर्ण गोष्टी ह्या गावात आहे. दया आहे, श्रीमंती आहे, काही अडचणी कशामुळे घडलंय? साधूची कृपा. काय सांगतो तुम्ही? अन्नदानाच्या पाठीमागं पुण्य आहे. आणि या गावासारखं अन्नदान भोकरदन तालुक्यात झालं. कुठं तीन यज्ञ झाले. आता चिल्लर चालू सप्ते चालूच आहे. आता तीन सप्ते चालू आहे. बरं, तिन्ही सप्त्यात काही कमी नाही, गडबड आहे. कशामुळं? भगवंताला दया केली. मातेची खोळे दगडाला पोटाशी, मनुष्य देह ऐसा साधारण ते साधा सिद्ध करोनी प्रबल संत पार उतरले. संतांना समाजाला बोध केला आणि ते आपल्या ठिकाणावर गेले. कोणातरी सांगितलं एक दिवशी, कुठं आहे मग ते या ठिकाणी ते वैकुंठाहून खाली आले आपल्याला सांगण्यासाठी. अभंग आहे, आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलिले ऋषी सात भावे वर्ताया, झाडू संताचे ही मार्ग, अडराणी भरणे जग उच्चिष्टाचा भाग, शेष उरला तृष्टी. असं काल्याचा प्रसाद तुम्हाला मिळेल. काल्याचा शेष प्रसाद मिळाला म्हणजे आपलं अंतकरण गमती जमती सांगणं म्हणजे काल्याचं कीर्तन नाही. ऐकलं का आपण आपल्या ते गमती ऐकायला सवय लागली. मला ते काही गंमत सांगेल एखादी. अरे गंमत घालून कुठं आयुष्य घालवता? संताचा बोध ऐका, कल्याण होईल. तुका म्हणे आल्या जन्माचे सार्थक, विठ्ठलाची एक कधी खल्या. म्हणून ती गवळण विचारू लागली, महाराज सांग महाराज, माझी अवस्था घरी जाण्यासारखी राहिली नाही. अहो काय करू आता? पाहिलं तर घरी जा जाव तर कोणत्या रस्त्याकडे पाहिलं तर भगवंताचं स्वरूप आहे. आता काय करू? बोलू लागली ती मनातलं, काय विलाज आहे? बोलली तिसऱ्या चरणात,
कहा बगडारो देखे आने कहा बगडारो देखे आने कहा बगडारो देखे आने
हो, कहा पकडारू देखे आणि देखे तो सब वहिनी घेरा. पाय ठेवा जिकडं जागा नाही मला, जिकडं पाहिलं तिकडं भगवंताचं स्वरूप दिसू लागलं. याला काय म्हणते? अवस्था. आणि ही अवस्था तयार झाली पाहिजे आपली. म्हणून मी नेहमी सांगतो की सात दिवस मंडप सोडायचं आणि कामं चालू आहे आपली. मरुस्थळ मला काल म्हणायचं मक्का मोडायला आली, हुरडा झाला, नेमकं खायसारखं तुम्हाला वाटलं आणि कंस मोडायला गेले, मी येते तुम्हाला खाली आरो कोण मरू नये म्हणा. पण मी काय माहिती जाते तुमची गोष्ट आपल्या हातचं आहे का? मग हे जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय तव तू आपुले सोहित पाय. हे सोहित आहे, आपल्या हितात आहे. पण हे किती लोकांना कळतंय? हा, अंतकरणातले भाव तेव्हाच कळते महाराज. किती लोकांना कळतंय? आता हे जर लोकांना कळालं असतं तर लोकांना मंदिर नसतं सोडलं सात दिवस. तुम्ही एखाद्या सप्त्याला माझ्याबरोबर चालून पहा, तुम्हाला वाटतं आम्ही लय कुठं गेले, पाणी करतो, काही नाही तुमच्याजवळ. एका माणसाची श्रीमंती तुमच्या सगळ्या खडकीची श्रीमंती. एकच माणूस त्याच्या घरी जातो, सत्तावीस वर्ष झाले कुठं बदनापूर तालुक्यात, एवढा श्रीमंत माणूस आहे. पण गावातला माणूस सात दिवस शेतात जात नाही.
जमीन बी तुमच्यापेक्षा भारी, पाणी तुमच्यापेक्षा, तुमच्याकडे काही नाही, त्याच्यावर बगीचे ते चकूचा बाग, मोसंबीचा बाग. आता ते नवीन निघलं ते लाल फळं काय म्हणते त्याला, ते बाग आहे तिथं.
सफरचंद सफरचंद.
आता मी सप्त्याला होतो श्रावण महिन्यात सात दिवस, सत्तावीस वर्ष झाली मी रामायण सांगतो ते गावात. आता म्हातारी म्हणजे बाबा माझ्या वानोळा घेऊन जा. आता मी थैलीत नाही पाहिलं तिथं, थैली जड वाटली, पण घरी आल्यावर पाहिलं, पण म्हणजे याला खास खाव. <laughs> आपल्या बापानं कधी पाहिलं नाही ना, पाहिलं बाजारात पण खाल्लं नाही ना कधी, जे आपलं कशात तोरायचं अज्ञान. मग घरी आणल्यावर मग आमच्या नाताला इथं संध्याकाळी जेव्हा आलं म्हणलं कधी हे कसं खाणार ते काय म्हणते याला, खोटं खोटी मारत. मग त्यांना ते
संकटाची देवी स्वभाव. तुका म्हणे हरी संते लागे केला होता. आता माझ्या दृष्टी देई पांडुरंग माय बापा. आता माझ्या दृष्टी देई पांडुरंग माय बापा.
ते भक्तीतला वर्म आहे. वर्म ते एक आहे दृढ धरावा भाव भाव. त्याच्यात आपला भाव असला ना तर त्याच्यात गोडीच आहे, आणि आपला भाव नसेल ना नुसतंच चगळत असलो आपण काहीच नाही याच्यात, तसं नाही आहे त्याच्यात, त्याच्यात गोडी, पण आपला भाव ठिकाणावर नाही. म्हणून अंतःकरणाची बैठक लागते आणि असं ठाम मत लागतं माणसाचं. निश्चय, निश्चयाचे बळ आपण झाला एक दिवस कोणातरी घेतला मरसोळकर महाराजात तुका म्हणे त्याची बळ. आपला निश्चय ना, दृढ निश्चय, देहे धावो अथवा राहो पांडुरंगे दृढ भाव, चरणान सोडी सर्वथा आण तुझी पंढरीनाथा, चरणान सोडी सर्वथा. आता काही एकच तास कीर्तन होतं देवीदास महाराज. या एका तासात काय होतं, अभंग होतो, ध्यानात अभंग. मग महाराज यायला लागते पंधरा मिनिटं. महाराज आले का मग तेही करते, तिकडं सांगते, पण या गावाहून आलो, तिकडे जर हवा कमी झाली, पुढच्या गावात गेलो, तिकडे हवा मारली आणि हवा फुल झाल्यावर इकडं आलो, इकडं आलो तर समाज पाहून भांबवलो. किती झाले? एक तास गेला. खाली किती उरला? एक तास. शहाणे वारकरी असले तर दहा मिनिटं चाल म्हणतील, आणि लय शहाणे असले तर अर्धा तास. लय शहाणे म्हणजे शहाणे नाही म्हणता याला, ते दोन्हीच्या मधले ते लय शहाणे बी नाही, लय मूर्ख बी, दीडशे शहाणे म्हणते त्याला. असे लोक सध्या जास्त आहे समाजात, आणि हा समाज त्यांनाच पळून घाला जास्त, आणि म्हणून चांगल्या लोकांपासून लोक दूर गेले. विठाला महाराजांनी सांगितलं, ही धीर धरा, हिंमत सोडू नको, धीर धर, हळूहळू जाता येईल, घर सापडन, रस्ता उकला की भामवतो माणूस, कोणी का असेल सापडन. बरं का, आपण जर पंढरपूरला गेलो आणि एखाद्याला म्हणलो आपले कपडे सांभाळा, आत्ता जाऊन करून याला का माहिती दलाले म्हणून, पण दलाला कपडे महाराजापेक्षा चांगले, लंब शर्ट धोतर चाललं त्याच्या मंडपाच्या बाहेर, उपरलं चाललं मागं पडद्याच्या बाहेर. हा माणसाला वाटतं महाराज आहे सांभाळा भाऊ. मग हा तिकडे गेला आणि पाण्यात घुसला की गबाळा गेलो समजा, आणि मग बसले रडत. चांगले लोक सापडले की मग थोडे थोडे पैसे करून देते. अशी सध्याची हकीकत आहे. तुमचं म्हणणं का तीर्थावर महाराज असे का नाही? पन्नास टक्के महाराज आहे, साठ टक्के चोर आहे. कुठं त्याला माझी इकडे तिकडे बेजार झाला म्हणजे जमतंय. आणि म्हणून ती ओळखाची नजर आपल्याला येण्यासाठी या मंडपात यायचं. महाराज लोक सांगत असे की चोर येतात, पोशाख असा आहे, साधूचा पोशाख असा आहे, पोशाखावर नका जाऊ. अंतकरणाचा भाव चेहऱ्यावर कळतो. ज्या माणसाच्या अंतकरणात जर कपट कारस्थान असेल ते चेहऱ्यावर समजते. ते म्हणतात कशावर घरी बोलवा मला, मी सांगेन तुम्हाला. ते म्हणतात घरी कशावर मला, ते मी सांगेन तसं तुम्हाला करा. गाईचं शेणाना गावरान गाईचं ती जागा सारवा, दोन अगरबत्त्या आणा, मला पाटावर बसा, तिथे रांगोळी काढा, तुम्ही पुढे बसा आणि तुमच्या घराचं सगळं भविष्य सांगते. मी नाही जर सांगितलं खटकेला येणं सोडून देईन बरं. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
पण तुमची नजर ते केलं ना, ऐकलं का? हो, आता ते सांगत नाही मी जास्त तुम्हाला. म्हणून असा भांबवला का माणूस कोणाच्याही मागं लागतो, कोणाच्याही मागं लागून कल्याण होत नाही.
जगात देव एकच आहे आणि धर्म एकच आहे. अनेक धर्म आणि पंथ आहे. निज धर्म हा चोखडा, नाम उच्चारू गडगडा, भक्ती मुक्तीचा सौंगडा, हा भव सिंधू पार कर. तुम्हाला ऐकायला तर चांगलं, थोडा आवाज कम झाले आज. कशामुळं? अहो सकाळी तीन वाजेपासून उठलेले, आराम नाही, झोपाणी घेतली. म्हणजे झोपायला जाऊन हे सुरू करतील, नाव जातील, पण महाराज कुठे? आणि इथं कोण्या घरात गेलं फोन नाही, बाहेर येणं पडतं. आणि मग थोडा टाइम झाला की ते असं कुठे महाराज आहे का कवा आम्ही बोंबलू राहिलो. आता महाराजाला काय माहिती, म्हणून टोळ्यात तेल घालून बसलो. म्हणलं आता झोपलं तर झोप लागल. वारकरी वाट पाहतील बिचारे. अहो ते महाराजापेक्षा महाराज मी जन्मल्यापासून पाहतो त्याला आचार विचार एकदम सुंदर आहे. एवढंच नाही, बोलणंही सुंदर आहे, म्हणणंही सुंदर आहे. आणि त्याच्या घरी गेल्यावर आदर आहे. त्याच्या सगळ्यांच्या घरी जाईल का ते महाराजाच्या घरी येऊन आला येऊन एका दिवशी. हा म्हणजे एका गावात दोन तीन वर्ष राहिलो मी. घरी गेल्यावर घर कळत आहे. ऐकलं महाराज, दत्ता महाराज तुमच्या गावात दहा वर्ष राहिलो मी. तुम्ही बारीक असाल तर नसेल मी मिळून हा दहा वर्ष घरी गेल्यावर घर कळतं कसं आहे, कोण्या रंगात आहे, कोण्या ढंगात आहे. गावात गेल्यावर गाव कळतं, माणसाजवळ गेल्यावर माणूस कळतो, हा माणूस कोणत्या रंगाचा आहे, कोणत्या ढंगाचा आहे, हे कळतं बरं का.